रसिक मित्र हो, मंगेश उदगीरकर यांचं एक ललित लेखन सादर करतोय, टक्कल. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. टक्कल. मित्र हो, टक्कल पडणं ही अनुवंशिक प्रक्रिया आहे असं म्हणावं तर गेलेल्या पिढ्यांमधल्या कुणाला तरी पहिल्यांदा टक्कल पडलं असणारच की. माझ्या माहितीत माझ्या चार पाच तरी मित्रांच्या डोईवर घनदाट जंगल असूनसुद्धा त्यांच्या चिरंजीवांच्या डोक्याचा कॅरम बोर्ड झालेला मी पाहतोय. तेव्हा ही नैसर्गिक प्रक्रिया असावी असं वाटतं, पण यामागचं कारण काय असावं हे देव किंवा निसर्गच जाणे. अहो माझंच घ्या ना, ऐन पंचवीशीत माझ्या विरळ केसांवरून मला कॉर्नर केलं जायचं. यात घरचे तर आघाडीवर होतेच, पण मित्रमंडळीसुद्धा मागं नव्हती. मी नेहमी काळजीत असायचो. आयला अजून कशाला कशाचा पत्ता नाही, एवढ्या टक्कल पडलं तर लग्न तरी होईल का माझं? आणि समजा झालंच तर होणारे बायको मला टोमणे मारेल का? असले हिंसक विचार डोक्यात यायचे. पुढं पुलाखालून बरंच पाणी गेलं, माझे दोनाचे चार हात झाले, सगळं व्यवस्थित पार पडत गेलं. पण एक विरळपणा सोडला तर माझ्या केसांनी आपलं इमान राखलं बरं का. मला जे चिडवायचे त्यांना त्यांच्या पापाचं फळ मिळालं. आमच्या गोविंदाचे केस इतके दाट होते, इतके दाट होते की त्यात कधीकधी कंगवा हरवल्याची अफवा जोर धरून होती. आता त्याच्या फक्त चेहऱ्याच्या बाजूच्या गॅलऱ्या शिल्लक राहिल्या आहेत. केस गेले किंवा टक्कल पडणं यात कुरूपता का शोधली जाते हे काही मला अद्याप समजलेलं नाही. उलट काही लोकांना ते शोभून दिसतं हे माझं निरीक्षण आहे. वाढत्या वयात व्यक्तिमत्व भारदस्त दिसतं. अहो काही लोक तर रुबाबदार दिसायला लागतात. अशांच्याकडून प्रेरणा घेऊन काहीजण मुद्दाम टक्कल करून घेतात. पर्सिस खंबाटा या प्रसिद्ध सौंदर्यवती अभिनेत्रीनं कथानकाची मागणी पूर्ण करण्यासाठी पूर्ण टक्कल करून घेऊन जगप्रसिद्धी मिळवली होती. हा इतिहास आहे. काही जण हे लपवण्यासाठी वीग वापरतात. काहींना ते शोभून दिसत असलं तरी काही जणांना ते बेंगरूळ दिसतं, पैठणीला ठिगळ जोडल्यासारखं. पुन्हा त्याची निगा राखणं कठीण. वाऱ्या वादळात ते केव्हा जागा सोडेल नेम नाही. काही जण टोपी कॅप घालून टक्कल झाकण्याच्या प्रयत्नात असतात, इतकी याची दहशत असते. काही जण दिलखुलास असतात, स्वतःच्या टकलावरून विनोद करण्याइतके ते मोकळे असतात. आपलं बरं आहे बघा, तेल कंगवा या भानगडीच नाहीत. दोन्ही गॅलऱ्यावरून एकदा हात फिरवला की झालं. समजा कुणाला विचारलं, का हो तुम्ही टोपी का घालता? लगेच ते कॅप काढून डोईवरून हात फिरवत मिस्किलपणे उत्तरतील, अहो ही आमची संवेदनशील जागा आहे, हिला ऊनही सहन होत नाही आणि पाऊसही, थंडीत तर डायरेक्ट अटॅक. <laughs> पुरुषाचं एक ठीक आहे, पण बायकांचं, त्यांचे केस कालांतरानं गळायला लागतात. तेही इतके ते कसं लपवावं हा गहन प्रश्न त्यांच्यासमोर उभा असतो. त्या पुरुषांसारखं टोपी किंवा कॅपही वापरू शकत नाहीत. दयनीय परिस्थिती असते त्यांची. उपाय एकच, बॉयकट ठेवून एखादा पॅच ॲडजस्ट करणं. हे आधुनिक स्त्रीला ठीक आहे, पण इतरांना अवघड आहे ना. सध्या मी थोडा का होईना सुपात आहे. आता सत्तर प्लस झालो आहे. केव्हा जात्यात जाईन नेम नाही. मी आपले डोक्यावरचे शिल्लक केस कष्टानं बऱ्यापैकी विंचरून आरशात बघून समाधान मानून घेतो झालं. पण कुठं फोटोत मी मला पाहतो ना, तेव्हा माझीच मला दया येऊन जाते. पण समाधान मानून घेतो की वयाच्या अशा टप्प्यावर मी उभा आहे की केव्हा शिट्टी वाजेल माहीत नाही. तोपर्यंत का होईना आरशावरच विसंबून राहणं परवडण्यासारखं आहे, नाही का? टक्कल हे ललित लेखन मंगेश उदगीरकर यांचं होतं. त्यांचा mobile number nine seven six four six four two one seven one. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.